नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी लिहिलेलं एक गीत आहे. ते गीत पाहिजे होते एका गीर गाय पालन करणाऱ्या दादासाठी लिहिलेलं आहे. तर मी आता गात आहे, ऐका. गीताचे नाव आहे सुरू झाली ही नवरात. सुरू झाली ही नवरात, अंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात, आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. झांज संबळ वाजतो, सनई वाजते सुरात. झांज संबळ वाजतो, सनई वाजते सुरात. तिच्या नामाचा गजर होतो तुळजापुरात. तिच्या नामाचा गजर होतो तुळजापुरात. सुरू झाली ही नवरात, आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात, आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. गाईच्या दया दुधाचा अभिषेक आंबेला होत. गाईच्या दया दुधाचा अभिषेक आंबेला होत. तिचं सावळ ग रूप भारी शोभून दिसत. तिचं सावळ ग रूप भारी शोभून दिसत. सुरू झाली ही नवरात, आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात, आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. सारे दुकान सजले, दही दूध भरल माठात. सारे दुकान सजले, दही दूध भरल माठात. झाली भक्तांची गर्दी, झुंबड उडाली पेटात. झाली भक्तांची गर्दी, झुंबड उडाली पेटात.
सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. गिरगाईच्या लोण्याचा आंबेच्या मूर्तीला लेप. गिरगाईच्या लोण्याचा आंबेच्या मूर्तीला लेप. त्यावर हळद पिवळी रूप खुलून दिसत. त्यावर हळद पिवळी रूप खुलून दिसत. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. पुरणपोळीचा नैवेद्य शुद्ध गाईच्या तुपात. पुरणपोळीचा नैवेद्य शुद्ध गाईच्या तुपात. वेदपुराण सांगती वाचा आयुर्वेद शास्त्रात. वेदपुराण सांगती वाचा आयुर्वेद शास्त्रात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी देशी गाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी देशी गाईच्या तुपात. काला निवाला दैत्याला आंबेला थंड दही भात. काला निवाला दैत्याला आंबेला थंड दही भात. आंबा शीतल सात्विक आसुर तुडवी ते पायात. आंबा शीतल सात्विक आसुर तुडवी ती पायात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात आंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गिरगाईच्या तुपात.
शृंगार सारा करून आंबा रूपन्याळी गाईच्या तुपात. शृंगार सारा करून आंबा रूपन्याळी गाईच्या तुपात. सोनसळ तुपाचा प्रकाश भरला आंब्याच्या रूपात. सोनसळ तुपाचा प्रकाश भरला आंब्याच्या रूपात. सुरू झाली ही नवरात अंबा बसली थाटात. सुरू झाली ही नवरात अंबा बसली थाटात. दीप लाविला मंदिरी गीर गाईच्या तुपात. धूप लाविला मंदिरी गीर गाईच्या तुपात. दीप लाविला मंदिरी गीर गाईच्या तुपात. गीर गाईच्या तुपात. गीर गाईच्या दुधा तुपाचे पण फायदे आपल्या देशी गाईसारखेच आहेत. त्यामुळं देशी गाय काय गाय गीर गाय काय सर्वांचं चांगलंच आहे. आयुर्वेदात पण सांगितलं आहे. तरी सर्वांनी त्याचं दूध तूप खावे, आयुष्य तंदुरुस्त राहावे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला अलिक क्लिक करा आणि माझं कोणतंही गीत शेवटपर्यंत ऐकत राहा ही विनंती आहे. धन्यवाद.